नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्य अभ्यास करत असते, त्याच वेळी तिथे पार्थ येतो आणि त्या दोघांची टक्कर होते. तर आता काव्य ही पार्थवर खूप चिडते. तुम्हाला दिसत नाहीये का? मान्य आहे मला की डोळे बंद करून दूध पितात मा बोक्के, पण तुम्हाला तर डोळे आहेत ना. तर पार्थही बोलू लागतो की तुम्ही सुद्धा डबल बॅटरी लावली, मग तुम्हालाही दिसत नाही का? तर काव्य म्हणते की तुम्ही मला डबल बॅटरी बोललात, असंच करत आता चष्मा तिच्या डोळ्याला लागतो. तर पार्थ म्हणतो की अहो काय करताय तुम्ही, तुमचं लक्ष कुठे आहे? त्यानंतर तो आता खाली बसवतो. काव्याच्या डोळ्याला त्रास होत असतो, त्यामुळे आता रुमालाला फुंकर मारून तो शेक देऊ लागतो. तर काव्य आता बोलून जाते की पार्थ, तुम्ही माझी एवढी काळजी करत जाऊ नका, उगाच मला तुमची सवय लागून घ्यायची नाहीये. पुढे जाऊन जर आपण एकत्र नसलो तर माझं काय होईल? तर पार्थ आता म्हणतोय की जो विचार मी केला नाही तो तुम्ही कशाला करताय? तर काव्या म्हणते की माहिती ना, काउन्सिलरने दिलेल्या वेळामध्ये आता फक्त 3 महिने राहिले आहे, मग आपण पुढे काय करायचं आहे असं काव्या म्हणते. आता बघूया पुढच्या भागात काय होतंय.